राज्याच्या प्रत्येक तालुक्यातील दहा गावं स्मार्ट करण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागातही गणेशोत्सव काळात डीजेवर बंदी घालण्यात येणार. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या राज्यस्तरीय अभ्यास शिबिराची सांगता आणि फिट इंडिया सायकल रॅलीत हजाराहून अधिक सोलापूरकरांचा सहभाग. आता घडामोडी विस्तारानं. राज्याच्या प्रत्येक तालुक्यातील दहा गावं स्मार्ट आणि इंटेलिजंट करण्याचा कार्यक्रम हाती घेणार घेण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. नागपूर जिल्ह्यातील सातनवरी गावात अत्याधुनिक तंत्रज्ञानावर आधारित सेवा उपलब्ध करून देत या गावाला देशातील पहिले स्मार्ट आणि इंटेलिजंट गावाचा शुभारंभ फडणवीस यांच्या हस्ते झाला, त्यावेळी ते बोलत होते. राज्यातील जवळपास तीन हजार पाचशे गावं अशा पद्धतीनं स्मार्ट आणि इंटेलिजंट करणार असल्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली. आरोग्य, शिक्षण, शेती आणि बँकिंग यासारख्या अठराहून अधिक सेवा एकाच छताखाली आणणारा हा प्रकल्प असून तो देशातील इतर गावांना नवी दिशा दाखवेल असा विश्वासही मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. गणेशोत्सव काळात सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागातही डीजे वापरण्यावर बंदी घालण्यात येणार आहे. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या अध्यक्षतेखाली काल नियोजन भवन इथं शांतता समितीची बैठक झाली, त्यात हा निर्णय घेण्यात आला. वरिष्ठ अधिकारी आणि गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. गणेश मंडळांनी डीजेऐवजी सामाजिक उपक्रमांवर भर द्यावा असं आवाहन यावेळी अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी केलं. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या राज्यस्तरीय अभ्यास शिबिराची काल सोलापुरात सांगता झाली. तीन दिवसाच्या या शिबिरात विविध विषयांवर मंथन झालं. पक्षाचे माजी महासचिव प्रकाश करात यांनी काल समारोप सत्रात कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. अंधराष्ट्रवादामुळे लोकशाही व्यवस्थेला आणि सामाजिक ऐक्याला धोका निर्माण झाला असल्याचं ते म्हणाले. माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांच्यासह अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील येत्या अठ्ठावीस ऑगस्टला मुंबईत आंदोलन करणार आहेत. या आंदोलनात सहभागी होण्यासाठी हजारो मराठा बांधव येत्या गुरुवारी मुंबईला रवाना होतील. या संदर्भात काल विजापूर रोड भागात अखंड मराठा समाजाची बैठक झाली. सोलापूर जिल्ह्यातून दहा हजार वाहनांमधून कार्यकर्ते मुंबईला नेण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला. डीजेमुक्त सोलापूर अभियान अंतर्गत आज डॉक्टरांच्या विविध संघटना एकत्र येऊन आज सोलापुरात रॅली काढणार आहेत. सकाळी साडे दहा वाजता ऑफिसर्स क्लब ते पोलीस आयुक्तालय या मार्गावरून ही रॅली निघणार आहे. यापुढे कोणत्याही सण उत्सवाला पोलिसांनी डीजेला परवानगी देऊ नये अशी आपली मागणी असल्याचं डीजे मुक्त सोलापूर कृती समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट धनंजय माने यांनी सांगितलं.
सोलापुरातील शिवरंजनी वाद्यवृंद समूहाच्या वतीनं आयोजित एका विशेष समारंभात राज्यस्तरीय शिवरंजनी संगीत सेवा सन्मान आणि शिवरंजनी कला गौरव पुरस्कारांचं वितरण झालं. संगीतकार अवधूत गुप्ते आणि ज्येष्ठ गायक पंडित अजित कडकडे हे या समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्या हस्ते सांगलीचे संगीतकार अविनाश इनामदार यांना शिवरंजनी कला गौरव पुरस्कार देण्यात आला. एकवीस हजार रुपये आणि मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. तर अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद सोलापूर उपनगरी शाखेचे अध्यक्ष तथा नाट्य व्यवस्थापक विजय साळुंके यांना शिवरंजनी सेवा गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. अकरा हजार रुपये, मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. यावेळी बोलताना अवधूत गुप्ते आणि अजित कडकडे यांनी शिवरंजनी वाद्यवृंद समूहाच्या कार्याची मुक्तकंठानं प्रशंसा केली. पुरस्कार वितरण समारंभानंतर ज्येष्ठ संगीतकार आर डी बर्मन यांनी संगीतबद्ध केलेल्या गाण्यांचा सुरेल नजराणा पेश करण्यात आला. ज्येष्ठ प्रशासकीय अधिकारी डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी यांच्या मी विकास यात्री या पुस्तकाचं प्रकाशन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते झालं. पुण्यात झालेल्या या समारंभाला राज्याच्या वित्त आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर नितीन करीर, पद्मश्री डॉक्टर पोपटराव पवार, ज्येष्ठ साहित्यिक लक्ष्मीकांत देशमुख, डॉक्टर शेखर गायकवाड, अक्कलकोट अन्नछत्र मंडळाचे संस्थापक जन्मेजयराजे भोसले इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना मान्यवरांनी डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी यांच्या प्रशासकीय सेवेचा गौरव केला. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या वतीनं राज्यस्तरीय नाट्यकरंडकाची पहिली फेरी काल सोलापुरात पूर्ण झाली. दोन दिवस चाललेल्या या फेरीत एकूण तेरा एकांकिका सादर झाल्या. काल दिवसभरात बार्शी, पंढरपूर, मंगळवेढा आणि सोलापूरच्या एकांकिकांचं सादरीकरण झालं. स्पर्धेची अंतिम फेरी पुढील महिन्यात पंधरा ते अठरा तारखेदरम्यान मुंबईत होणार आहे. सोलापूर दिनांकमध्ये आता काही क्षणांची विश्रांती. या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. सोलापुरातील बालाजी सरोवर प्रीमियर या पंचतारांकित हॉटेलनं प्रतिष्ठेचा हॉटेल ऑफ the year दोन हजार चोवीस हा पुरस्कार पटकावला. श्री पेरंबदूर इथं झालेल्या एका विशेष समारंभात मान्यवरांच्या हस्ते हॉटेलचे महाव्यवस्थापक विवेक जोशी आणि महांतेश तोळनुरे यांनी हा पुरस्कार स्वीकारला. भारतातील एकशे पन्नासहून अधिक हॉटेल्समधून उत्कृष्ट सेवा, ग्राहक समाधान आणि जागतिक दर्जाच्या सुविधांच्या आधारे बालाजी सरोवर प्रीमियरची पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. सोलापुरातील लेखक प्राध्यापक डॉक्टर अर्जुन व्हटकर यांनी लिहिलेल्या चलबट या आत्मचरित्राचं प्रकाशन माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते झालं. ज्येष्ठ पत्रकार उत्तम कांबळे, भगवान इंगळे, योगीराज वाघमारे, समीक्षक रणधीर शिंदे यावेळी उपस्थित होते. मान्यवरांनी आपल्या भाषणात प्राध्यापक अर्जुन व्हटकर यांच्या लेखनशैलीची प्रशंसा केली. ग्रंथाली प्रकाशन संस्थेनं हे पुस्तक प्रकाशित केलं आहे. लेखक प्राध्यापक डॉक्टर अर्जुन व्हटकर, प्रकाशक सुदेश हिंगलाजपूरकर यावेळी उपस्थित होते.
दैनिक एकमतचा चौतीसावा वर्धापन दिन सोलापुरात पार पडला. त्यानिमित्त आयोजित एका विशेष समारंभात माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी बोलताना त्यांनी एकमतचे संस्थापक आणि माजी मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी एकमतचे समूह संपादक मंगेश देशपांडे, सोलापूर आवृत्तीचे प्रमुख संजय येऊलकर उपस्थित होते. वर्धापन दिनाचं औचित्य साधून दैनिक एकमतच्या वतीनं सोलापूर जिल्ह्यातील शहाण्णव कर्तृत्ववान व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. विद्यार्थ्यांनी अपयशानं खचून न जाता सातत्यानं परिश्रम घेतल्यास यश निश्चित मिळतं, असा विश्वास सामाजिक कार्यकर्त्या स्मिता ढमामे यांनी व्यक्त केला. सोलापुरातील श्री मद्वीरशैव शिवसंप्रदायक शिवशिंपी समाजातील गुणवंत विद्यार्थी तसंच विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान व्यक्तींचा सत्कार समारंभात त्या बोलत होत्या. यावेळी शिवानंद नसली, पशुपती माशाळ, रमेश हुमनाबादकर, दयानंद विजापुरे, विश्वनाथ आमणे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. सोलापुरातील सेवा सदन कनिष्ठ महाविद्यालयाचं वार्षिक पारितोषिक वितरण दयानंद शिक्षणशास्त्र महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर श्रीरंग क्षीरसागर यांच्या हस्ते झालं. शैक्षणिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक तसंच सहशालेय उपक्रमातील यशस्वी विद्यार्थ्यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. शालेय समितीचे अध्यक्ष डॉक्टर श्रीकांत येळगावकर, वीणा पत्की, पद्माकर कुलकर्णी, प्राचार्य डॉक्टर सतीश कुलकर्णी यांच्यासह अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. सोलापूर पोलीस आयुक्तालय आणि पोलीस अधीक्षक कार्यालय यांच्या वतीनं काल फिट इंडिया सायकल रॅली काढण्यात आली. यामध्ये एक हजाराहून अधिक सोलापूरकरांनी भाग घेतला. चार हुतात्मा पुतळा चौकातून रॅलीला शुभारंभ झाला. अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर आणि पोलीस उपायुक्त अश्विनी पाटील यांनी हिरवा झेंडा दाखवून रॅलीचा शुभारंभ केला. पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांच्यासह इतर पोलीस अधिकारी रॅलीत सहभागी झाले होते. आता काही संक्षिप्त घडामोडी. सोलापुरात वीर तपस्वी मंदिरात श्रावण मासानिमित्त सुरू असलेल्या तपोअनुष्ठानाची भक्तिमय वातावरणात सांगता झाली. सोलापुरातील होम मैदानावर काल पाच पालख्यांचा भेटीचा कार्यक्रम अपूर्व उत्साह आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. सोलापूर जिल्हा समाजसेवा मंडळाच्या अध्यक्षपदी प्रकाश कोळी यांची फेरनिवड करण्यात आली. ॲडव्होकेट संदेश कोळी, डॉक्टर चंदगोंडा हविनाळे, एम डी कमळे, सुबोध कोळी, प्राध्यापक व्ही के पाटील यांचीही नवीन पदाधिकारी मंडळात निवड झाली आहे. दैनिक दिव्य मराठीच्या वतीनं जुळे सोलापुरातील मेहता प्रशालेत पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवण्याची कार्यशाळा घेण्यात आली. दीडशे विद्यार्थी या कार्यशाळेत सहभागी झाले होते. माढा तालुक्यातील मोडनिंब इथं हरिभाऊ शिंदे फाउंडेशनच्या वतीनं दिला जाणारा जीवन गौरव पुरस्कार राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांना प्रदान करण्यात आला. संगमनेर इथं पार पडलेल्या राज्यस्तरीय योगासन स्पर्धेत सोलापूरच्या अमृता सरकुले हिनं सुवर्णपदक पटकावलं. चॅलेंजर रनर्स फाउंडेशनच्या वतीनं आयोजित लांब पल्ल्याच्या मॅरेथॉन स्पर्धेत सोलापूरच्या अंकिता गर्ग, शिवपुत्र येलगोंडे, श्रीनिवास सब्बम यांनी आपापल्या गटात प्रथम क्रमांक पटकावला. आता हवामान. सोलापूर शहरात काल सायंकाळी नोंदवण्यात आलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल एकतीस पूर्णांक सहा दशांश आणि किमान एकवीस पूर्णांक आठ दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. राज्याच्या प्रत्येक तालुक्यातील दहा.